वाडा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दिलीप मुकुंद पाटील यांनी पक्षातील अंतर्गत गैरव्यवस्था आणि प्रोटोकॉल भंगाचा उल्लेख करत आपल्या पदाचा स्वेच्छेने जाहीर केला आहे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पाटील यांच्या राजीनाम्यामुळे तालुक्यातील काँग्रेस पक्षात खळबळ उडाली आहे मी गेले चाळीस वर्षापासून पक्षाचा काँग्रेस पक्षाचं पक्षा पक्षा काम करत आलो त्याच्यामध्ये मी जवळजवळ सत्तावीस वर्ष अध्यक्षपद सांभाळे त्याच्यामध्ये यूथ काँग्रेसचं बारा वर्ष आणि पंधरा वर्ष ब्लॉक काँग्रेसचं सा अध्यक्षपद सांभाळलं हे सांभाळत असताना बरेच उतार चढ उतार झाले पण आम्ही एकनिष्ठ राहून पक्षाचे आम्ही काम करत आलो होतो परंतु आता वाडा नगरपंचायतचं इलेक्शन लागलं असता मनीष कनोरे त्यांच्याबरोबरचे काही दलाल या लोकांनी एबी फॉर्म जे प्रमाणे तालुका अध्यक्षाकडे द्यायला पाहिजे ते न देता राजू वाड्या यांच्याकडे दिले असं त्यांनी सांगितलं आता ते न दिल्यामुळं मी एवढे वर्ष एकनिष्ठ काम करत आलो माझ्या घराला अख्खं काँग्रेसच्या बरोबर राहिला आणि मागच्या इलेक्शनला पण दोन माझ्या वार्डामधल्या मी नगरसेविका निवडून आणल्या होत्या ज्या मागच्या वर्षीसुद्धा माझ्या मिसेसला तिकीट दिलं आणि चार दिवसात मनीष गनोरेने इथे सपाट शपाड, भारती सपाटे म्हणून तिचं नाव नसताना पण तिचं नाव आणून ना मग तिला तिकीट दिलं मग एवढं एकमिस्त काम करतो तीच पद्धत आत्ता झाली भावाला तिकीट मागितलं नव्हतं पण मीच भारती सपाटेना सांगितलं होतं की तुम्ही पक्षाकडून लढवा परंतु दोन तीन दिवस आधी त्याचे स्वप्नील ठाकरे आणि भारती सपाटे यांनी सांगितलं का आमच्या घरामध्ये वाद नको सगळे नातेवाईक येतो आपण म्हणून मी काय फॉर्म भरणार नाही म्हणून मी भावाला सांगितलं की तू इकडनं फॉर्म भरतो का तो म्हणाला का तू म्हणत तर माझा नाकार नाही म्हणून मी पक्षाकडं विनंती केली का ही पक्षाची सीट जाऊ नये म्हणून मी त्याला तिकीट मागत होतो परंतु एके फॉर्क हे दलाल जे वाडा नगरपंचायतमध्ये काम करत होते त्या दलालांनी माझी मा, मा शीट तर कापलीच शीट कापण्याबद्दल माझं म्हणणं मा नव्हतं परंतु ए बी फॉर्म जे प्रोटोकॉलप्रमाणे तालुका अध्यक्ष दिले असते किंवा नावं निवून दिली असती का या उमेदवाराला तुम्ही पत्र द्या आपलं बी फॉर्म द्या परंतु असं न होता मला अतिशय दुःख झालं म्हणून मी या आता आज काँग्रेस पदाचा इच्छेने राजीनामा देत आहे आलेला आहे आजच जर आज उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी साहेब येत आहेत ते येत असताना त्यांनी त्यांच्या लोकांनी मला संपर्क केला आणि मी मला बरं वाटतंय त्यांचं नेतृत्व काल पाटील प्रकाश पाटील साहेब आणि रवींद्र फटक साहेब हे दोघे आले होते त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली परंतु मी सगळ्यांना सांगितलं की बाबा आम्ही आज अचानकपणे प्रवेश घेतो आम्ही तिथे येतो येतो बऱ्यापैकी कार्यकर्ते येतील पण जर का हे झालं तीन तारखेला रिझल्ट लागू दे त्याच्यानंतर मग बाकी सर्व काय असेल ती टीम येईल पण टीम सगळी कामाला लागेल